Hello friends, Harsha's magic किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण भजे. भजे दोन प्रकारचे बनवणार आहे आपण. एक बनवणार आहे आपण मिरची भजा आणि एक कांदा भजा. हे पावसाच्या मोसममध्ये भजे खायची मजा वेगळीच असते. तर चला बनवूया आपण भजे. 2 कप पहिले बेसन घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा चम्मच ओवा टाकायचा, क्रश करून हातावर घासून घ्यायचं आणि टाकायचं त्याच्यामध्ये. अर्धा चम्मच मीठ टाकायचं, 1 टीस्पून तिखट टाकायचं, अर्धा टीस्पून हळद टाकायची आणि थोडंसं धनिया पावडर टाकायचं त्याच्यामध्ये अर्धा चम्मच. आणि ते पाणी घालून व्यवस्थित मळून म्हणजे भिजवून घ्यायचं. पहिले थोडं थोडं पाणी घालायचं आणि ते भिजवायचं. त्याच्यामध्ये गुठळ्या नाही राहिल्या पाहिजे. विस्करनी ते चांगलं भिजवून घ्यायचं. नंतर आपण काय करणार आहे, ते एक साईडला ठेवूया रेस्ट करायला 5 मिनटासाठी. त्याच्यानंतरच्या भज्यासाठी मिरच्या घेतल्या आहे, त्या ढोबळ मिरच्या घ्यायच्या, म्हणजे ते तिखट नसतं जास्त. त्याला मध्ये सुरीने चिरा पाडून घ्यायच्या त्या मिरच्यांना आणि त्याच्यावर थोडं मीठ टाकायचं, म्हणजे ते आतमध्ये त्याला मीठ लागलं जाणार नाही, तर ते मिरचीला आतमधून फिक्क्या लागतात त्या, म्हणजे चव लागणार नाही व्यवस्थित. थोडंसं मीठ लावून घ्यायचं, मीठ लावून चोळून घ्यायचं ते, म्हणजे व्यवस्थित प्रकारे त्याला मीठ लागून राहणार आणि टेस्ट आणखी चांगली येणार भज्याला. आणि आपण आता बेसन रेस्ट झालं आहे तर त्याच्यामध्ये थोडा सोडा टाकायचा, एक चिटकी सोडा टाकायचा, खायचा सोडा, त्यांनी छान फ्लफी होतात भजे. आता कढई आपण गॅसवर चढवली आहे. छान थोडं बॅटर टाकून मी चेक केलं आहे पहिले, छान गरम झाला आहे तेल. आता ते मिरची त्याच्यामध्ये पूर्ण कोट करायची छान आणि कढईमध्ये टाकायची. आणि एक लक्षात ठेवायचं, कढईतलं तेल गरम असलं पाहिजे, नाही तर ते तेलकट होतात, तेल ॲब्झॉर्ब करतात वडे. आणि ते खालीवर करून चांगलं लो टू मीडियम गॅसवर फ्राय करायचं गोल्डन कलर येईपर्यंत. आणि फ्रेंड्स, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेअर करायला विसरू नका. आपण नाशिकमध्ये आता क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही ऑर्डर करू शकता. नाश्त्याची, व्हेज थाली झालं, पार्टी राहतात, बर्थडे पार्टीज राहतात, छोटे मोठे इव्हेंट राहतात किंवा गेस्ट आले आहे तर तुम्ही ऑर्डर करू शकता. चला आता हे गोल्डन कलरचे झाले आहे भजे, ते काढून घेऊया. आणि हे भजे आहे ना, आपण टोमॅटो केचपसोबत खाऊ शकतो. पावसात खायची मजा वेगळीच असते. बरं, आता जे बेसन होतं उरलेलं त्याच्यामध्येच आपण 2 मोठे चिरलेले कांदे टाकायचे. बारीक चिरू शकता किंवा लांब चिरू शकता. लांबनी कसं त्याला खेकडा भजी म्हणतात. आपण गोल चिरले आहे नॉर्मल कांदा आणि त्याच्यामध्ये कसुरी मेथी टाकली आहे अर्धा चमच, त्यांनी खूप छान फ्लेवर येतो.
आणि भजे आपल्याला ज्या साईजचे लागतात त्या साईजचे भजे आपण तेलामध्ये सोडून घ्यायचे. तेव्हा आपण तेल गरमच असलं पाहिजे, ना तर ते भजे पुन्हा मी सांगितल्याप्रमाणे तेलकट होतात. आणि ही व्यवस्थित आपण गरम तेलामध्ये टाकले की ते कसे छान क्रिस्पी होतात आणि आतून नरम राहतात. कारण गोल्डन कलर होईपर्यंत ते तळायचे आणि हाय फ्लेमवर तळू नये, मीडियम टू लो फ्लेमवरच तळायचे ते गॅसच्या. आणि छान गरमागरम चहासोबत एन्जॉय करायचं. याच्यासोबत आपण मिरची वगैरे खायची, छान लागते. हिरवी मिरची तळून घेतली आहे मी त्याच्यासोबत. खूपच छान आणि टेस्टी लागतात हे भजे. या पावसाच्या वातावरणात काही नाही केलं तरी चालते, पण भजे नक्की करून पाहायचे. चला, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.